गॅरंटी देऊन सांगते की आजचा हा केळाचा पदार्थ तुमच्या तोंडाची चव वाढवणारा आणि वारंवार खावासा वाटणारा असा होणार आहे. नमस्कार, मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं ना मी सहा केळी घेतलीत, अगदी कच्ची केळी आहेत बरं का. आता या कच्च्या केळाचा असा पदार्थ की जे नॉनव्हेज प्रेमीसुद्धा आवडीनं खातील. काय करतोय लगेच सांगते, तोपर्यंत केळाचं साल काढून घेऊयात. तुम्हाला जर का सुरीनी जमत असेल तर सुरीनी किंवा सालं काढायच्या यंत्राने याचं साल काढून घ्यायचं. आहा, एकदा का साल काढून झालं ना की जी पुढची स्टेप तुम्ही बघणार आहात त्यामध्ये तुम्ही खुशच होऊन जाल. आणि हा पदार्थ एवढा कुरकुरीत आणि चटपटीत होईल की खाणारे तुमची वाहवा करतील. तर आता ना याचे आपण काप करून घेऊयात. उभं उभं केळ चिरून घ्यायचं आणि ना हे केळ कच्चं असल्यामुळं छान घट्टसर असतं, मस्त असं चिरलं जातं. कसे हवे ना तसे काप करून घ्या. बरोबर, आज आपण kelache kaap करतोय तेही एकदम चविष्ट. आता ही चिरून घेतलेली केळ एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये चटपटीत असे मसाले घालूयात. काय काय घालायचं लगेच सांगते. पहिल्यांदा घालायची एक चमचा आले लसूण पेस्ट, घरी तयार करा, अगदी झटपट होते. त्यानंतर घालायचं चवीनुसार लाल तिखट, जेवढं तुम्हाला तिखट हवं ना तेवढं बरं का. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची, थोडासा हिंग घालून घ्यायचा आणि त्यानंतर धनेपूड घालायची एक चमचाभर. नंतर घालायचा चाट मसाला आणि हे सगळं साहित्य एकत्र करायचं आणि केळाला मस्त असं चोळून घ्यायचं. सगळ्या केळाच्या कापांना व्यवस्थित लागलं पाहिजे. काय मग हेच मसाले बघून तोंडाला पाणी सुटलं की नाही? अहो तुम्ही एकदा खाल्लत ना तर रोजच कराल, एवढी छान मस्त चविष्ट असे हे kelache kaap होतात. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि हे सगळं मीठ मसाला चोळून घ्यायचा आणि फक्त पाच मिनिटासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आहा, जेव्हा आपण मसाले करत असतो ना तेव्हाच तोंडाला पाणी सुटतं माहिती आहे, आणि जेव्हा ते पूर्ण होईल आणि कुरकुरीत होतील ना तेव्हा तर बघा हो तुम्ही. हे बघा आता हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं, लिंबाचा रस घालायचा आणि पुन्हा एकदा थोडंसं हलवून घ्यायचं. आता इथे एका ताटामध्ये मी पहिल्यांदा मोठे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले आणि मोठे चार चमचे बारीक रवा घेतला. आता हे दोन्ही एकत्र करायचं आणि त्याच्यावरती सुद्धा छोटे छोटे मसाले घालून घ्यायचे. आता याच्यावरती ना रंगाचं लाल तिखट घालूयात, कारण मगाशीच लाल तिखट आपण वापरले, मग फार तिखट व्हायला नको म्हणून. आणि नंतर एक चमचा जिरेपूड घालून घ्यायची. हे सगळं साहित्य एकत्र करायचं. ही आपली मस्त कोटिंगची पावडर तयार झाली बरं का. आहा, वा वा वा. आता ही फक्त एकजीव करून घेऊयात मस्त अशी.
हाताने कालवलं ना की पीठ छान एकत्र होतं बरं का. आता एका बाजूला पॅन तापत ठेवायचा आणि तापलेल्या पॅनवरती मोठा चमचाभर तेल घालून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आणि नंतर या रव्याच्या मिश्रणामध्ये हे काप बुडवून घ्यायचे. सगळ्या बाजूनी रव्याचं कोटिंग व्यवस्थित करायचं आणि या तेलामध्ये सोडायचे. कमीत कमी तेलामध्ये मस्त असे हे कुरकुरीत चविष्ट तोंडाला चव आणणारे असे kelache kaap तयार होतात. आता हे काप टाकताना मात्र आपण गॅस बारीक करणार आहोत. बारीक गॅस करायचा आणि पॅनमध्ये हे कॅ काप सोडायचे. आहा वा, मस्त एकदम छान होतात बरं का. तेव्हा एकदा तुम्ही नक्की करून बघा आणि मला माहिती आहे की तुम्हाला हे केळाचे कुरकुरीत काप अगदी शंभर टक्के आवडणार आहेत. झटपट होतात आणि कच्च्या केळापासून तयार होतात. बरेच वेळा असं होतं की आपल्याकडं कच्ची केळी असतात आणि मग ती कशी संपवायची असा प्रश्न पडतो. तर ना किती पण कच्ची केळी असू देत, अगदी झटपट संपतील एवढा चविष्ट हा पदार्थ तयार होतो. आता हे काप दोन्हीही बाजूंनी खरपूस मस्त असे भाजून घेऊयात. छान खालची बाजू तेलामध्ये परतली गेली की बाजू उलटवून घ्यायची आणि खालच्या बाजूनी भाजून घ्यायची. दोन्हीही बाजूनी छान भाजून घ्यायचे बरं का. आमच्या इकडं तर ना हे kelache kaap सगळ्यांना खूप आवडतात. म्हणजे ज्या दिवशी kelache kaap ना त्या दिवशी मुलं जेवतच नाहीत, एवढं पोटभर चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा घरच्या घरी तयार केलेले. आणि नॉनव्हेज प्रेमी जे आहेत, ज्यांना मासे खायला आवडतात ना, त्यांचीसुद्धा व्हेज खाण्याची इच्छा पूर्ण होईल माहिती आहे. म्हणजे नॉनव्हेजची चव व्हेजमध्ये येते आणि मस्त असे हे काप तयार होतात. एक बाजू बघा किती खरपूस लाल अशी भाजली गेली, तशीच दुसरी बाजू भाजून घ्यायची. मस्त असे परतावायचे एक मिनिटभर फक्त. आहा, आणि लगेच सर्व करायला घ्यायचे बरं का. हवं तर थोडासा लिंबाचा रस वरून पिळायचा आणि एक एक करून तोंडात सोडायचा आणि याचा आस्वाद घ्यायचा. काय मग मंडळी, झालात की नाही खुश? एकदम मस्त वेगळे असे हे kelache kaap बघून. तेव्हा एकदा नक्की करून बघा बरं का. आणि गॅस बंद करून तव्यावरती तवा गार होईतोपर्यंत जर का तुम्ही ठेवलेत तर आहाच एकदम कुरकुरीत मस्त असे होतात. तुम्हाला दाखवते बघा, वरचं कव्हर किती छान झालंय, रंग किती छान आलाय, आतलं.